शिराळा तालुक्यातील कुसळेवाडी तलावाच्या ठिकाणी दोन नर आणि मादी जातीच्या बिबट्यांचे मृतदेह आढळून आले. यावेळी वन विभागामार्फत दोन्ही बिबट्यांचं डॉक्टर जे के माळी यांनी पोस्टमॉर्टम केलं. बिबट्यांचे काही अवशेष पुढील तपासासाठी Kolhapur R D I L येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज रविवार शेतकऱ्यांना सकाळी नऊच्या दरम्यान बोरगेवाडी येथील नारबाच्या तलावा ठिकाणी नर जातीचा बिबट्या मृत अवस्थेत निदर्शनाला आला. कुसळेवाडी येथील बोरगेवाडी येथील मृत बिबट्या पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांना कुसळेवाडी येथील राजवाडा टेकडी इथं मादी जातीच्या बिबट्या मृत अवस्थेत निदर्शनाला आला. या दोन्ही मृत बिबट्यांच्या मधील अंतर दोन किलोमीटर आहे. याबाबत येथील प्रादेशिक वन विभाग पाणुंब्रा यांना कळताच घटनास्थळी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. सायंकाळी सहा वाजता बोरगेवाडी येथील नारबाचा तलाव या ठिकाणी वन विभागामार्फत दोन्ही बिबट्यांना एकत्र करून दोन्ही बिबट्यांचे डॉक्टर जी के माळी यांनी पोस्टमॉर्टम केलं. याबाबत बोलताना डॉक्टर के जी माळी म्हणाले की दोन्ही बिबट्यांना कोणत्याही ठिकाणी कसल्याही प्रकारच्या जखमा झालेल्या नाहीत, त्यांना विषबाधा झाली असावी. दोन्ही बिबट्यांचे अवशेष किडनी, आतडे, फुफ्फुस, लिव्हर, हृदय, जठरातील खालचा भाग पुढील उत्तरीय तपासणीसाठी कोल्हापूर येथील विभागीय रोग अन्वेषण विभागाला पाठवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
मुळे मृत झाल्याची दाट शक्यता आहे. तरी पण या दोन्हीचा व्हिसेरा, नर आणि मादीचा, त्याच्यामध्ये lung, liver, kidney, stomach content, heart हे सर्व सॅम्पल रीतसर विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा कोल्हापूर येथे उत्तरीय तपासणीसाठी पाठवत आहे.